आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखोक व लढाऊ न्यूज चॅनल मराठी न्यूज जिथे अन्याय तिथे आम्ही जयसिंगपूर येथील सुरेश घावट उर्फ बागडे प्रकरणी सहा जणांवर गुन्हा दाखल चार जण रात्री अटक जयसिंगपूर येथे रविवारी खुनाची घटना घडली याबाबत सविस्तर वृत्त असे की लखन घावट उर्फ बागडी वय वर्ष पस्तीस राहणार जयसिंग नगर जयसिंगपूर याच्या मुलाच्या वाढदिवसाची पार्टी करण्यासाठी तो पाच मित्रांसोबत कृष्णा नदी पात्रालगत असलेल्या उद्गावला पाणीपुरवठा करणाऱ्या जाकवेल जवळ गेले होते पार्टी दरम्यान किरकोळ कारणावरून वाद झाला या वादाचे रूपांतर मारामारी झाले आणि त्यात एका साथीदाराने लखनच्या डोक्यावर दगडाने जबर प्रहार केला गंभीर जखमी अवस्थेत त्याला सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले मात्र प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी त्याला खाजगी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले तेथे ते उपचारादरम्यान ते त्याचा मृत्यू झाला या खून प्रकरणी अक्षय माने संकेत हंबर आमिन राजपूत अमित सांगावकर प्रथमेश उर्फ गोट्या पवार अरविंद माळी सर्वराणा जयसिंगपूर यांच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे तर यातील चौघांना जयसिंगपूर पोलिसांनी रात्री उशिरा अटक केली आहे अन्य दोघांच्या शोधासाठी पोलीस रवाना झाले आहेत फिर्याद योगेश सुरेश घावट उर्फ बागडी यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा